नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेमच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता या ठिकाणी नंदिनी पार्थला समजवत असते. तर पार्थला खूप वाईट वाटत असतं, पार्थच्या डोळ्यामध्ये खूप पाणी आलेलं असतं. तो म्हणतो, नंदिनी तुम्ही तुम्हाला समजत कसं नाही आहे, मी मोठा आहे तर मला समजून घेणं महत्त्वाचंच आहे, पण मी नाही, माझं मन नाही समजून घेत आहे, पण मी काय करू. तेव्हा आता नंदिनी म्हणते, हे बघा पार्थ, आपल्याला समजून घ्यावंच लागेल, आपण दोघेही मोठे आहे तर आता समजून घ्यावंच लागेल आपल्याला. तेव्हा तेवढं आता तिथे काव्य येते, काव्य त्यांचं बोलणं ऐकत असते आणि मग ती त्या दोघांकडे बघते. तेव्हा हे दोघंही शांत होतात. तर आता तेवढ्यात रम्या तिथे येते आणि म्हणते, काय गं नंदिनी, काय करते तू इथे? ही तर पार्थची आणि काव्याची रूम आहे, मग तू इथे काय करते आहे? तेव्हा तर ती नंदिनी काहीच बोलत नाही अजून. अगं तुला माहीत नाही का की पार्थच्या रूममध्ये काव्या जाईल, तू कशी काय आली, चुक चुकून आली का तू इथे पार का जीवा समजून? तेव्हा आता का नंदिनी म्हणते, नाही नाही, मी बरोबर आली, बाहेर बोर्ड म्हणजे बाहेर बोर्ड याचा लागलेला आहे जीवाचा आणि नंदिनीचा, म्हणून मी या रूममध्ये आली जीवाच्या. तर आता मंजू मावशी आणि रम्या हसत असते. तर आता मंजू मावशी म्हणते, किती छान रूम सजवला आहे ना, अगं ते पार नंदिनी पार्थला आणि काव्याला समजवायला आली असेल, सांगायला आली असेल, आज पहिला दिवस आहे ना त्यांचा सुहाग्राचा, हनीमूनचा, तर ती त्यांना सांगायला आली असेल. तर आता तुला माहीत आहे का रम्या, माझं लग्न झालं ना तेव्हा माझं लग्न झाल्यावर वसुताई आणि जिजाजी मला सांगायला आले होते, म्हणून मग आता अशी नंदिनी सांगायला आली असेल तिच्या बहिणीला काव्याला. तर आता त्या दोघीही हसायला लागतात. तर त्या दोघीला हसताना पाहून काव्यालासुद्धा खूप राग येतो की आमचं काय चालू आहे, आमची मनस्थिती काय आहे आणि ह्या खुशाल आमची टिंगल उडवत आहे असं तिला वाटतं. तर आता नंदिनी म्हणते, बघा बरं बाहेर बोर्ड, मी जीवाचं आणि का नंदिनीचं पाहूनच मी रूममध्ये घुसले. तेव्हा आता रम्या म्हणते, हो का, चल मी तुला दाखवते. तर आता बघते तर काय, पार्थ आणि काव्याचा बोर्ड असतो. तेव्हा आता नंदिनीला शॉकच बसतो. नंदिनी म्हणते, हे काय झालं, मी तर वेगळंच पाहिलं होतं आणि ही, कारण रम्याने सगळा प्लॅन फिसकट फिसकटलेला असतो, कारण तिनेच बोर्ड चेंज करून ठेवलेला असतो. तर आता नंदिनीला खूप रडू येत असतो, नंदिनीला खूप वाईट वाटतं, पण शेवटी काय करणार. तर आता तिथून ती निघून जाते. मात्र रम्याला आणि मंजू मावशीला खूप मजा येत असते, त्यां त्यांना दोघींना खूप आनंद झालेला असतो. तर आता इकडे नंदिनी जीवाच्या रूममध्ये येते. तर आता जीवा रूममध्ये आलेला असतो, तर त्याला बाहेर बोर्ड दिसतो, म्हणजे दोघांचा फोटो आणि नंदिनी आणि जीवा नाव लिहिलेलं दिसतं. रूम पण सजवलेली असते, बलून्स वगैरे फुगवलेले असतात, सगळी छान डेकोरेशन केलेली असते. तेव्हा आता जीवा म्हणतो, काय चाललंय हे, काय काय घडतं आहे आणि काय चाललं आहे? ही रम्या आणि मंजू मावशी पण ना, मंजू आत्या पण ना आम्हाला चिंगवण्यासाठी रिकामे कामं करतात की काय, त्यांना समजत कसं नाही इथे काय चाललं आहे आणि काय घडतं आहे. तेव्हा आता जीवाला खूप राग येतो. जीवा आता इकडे तिकडे खूप बलून फोडतो, फेकतो, सगळं फेकाफेक करत असतो. त्याला काहीच समजत नसतं, त्याला खूप राग आलेला असतो. तर आता इकडे तो नंदिनीला म्हणतो की नंदिनी तुमच्याकडे सेफ्टी पिन आहे का? तर तो तो ती त्याला देते. तर तो आता एक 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 बलून सगळा फोडत असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तर तिकडे रम्या त्यांचं ऐकत असते. रम्या म्हणते आता आपण मजा पाहूया काय करतायत काय नाही. तर त्या ती म्हणते वाव छान फटाके फुटत आहे, आता नंदिनीवर सुद्धा फटाक्याची चांगलेच लहर येईल, नंदिनीच्या पण कानाखाली एक मारेल जीवा आता, असं तिला वाटत असतं. पण मध्ये वेगळंच असतं. जीवाला खूप राग आलेला असतो, पण नंदिनीसुद्धा खूप घाबरलेली असते, तिलाही काही सुचत नाही, कारण तिने जीवाचा संताप पाहिला तर जीवाचा संताप फार डेंजर असतो असं तिला वाटत असतं. ती खूप घाबरलेली असते. तर आता जीवा सगळे बलून फोडतो आणि सगळं फेकाफेक अस्ताव्यस्त करत असतो. तर आता नंदिनी त्याच्याकडे बघत असते. तर जीवा आता गादीजवळ जातो, म्हणजे कॉटजवळ जातो. तिथे त्यांनी गुलाबाच्या याच्या पाकळ्यांनी लवचं चिन्ह काढलेलं असतं, सगळं सजवलेलं असतं. ते पाहून त्याची अजून जास्त चिडचिड होते. तर आता इकडे रम्या हसतच असते. रम्याला असं वाटतं काय किती छान होतंय, किती मस्त होतंय, ते खूप आनंद घेत असते, डायरेक्ट पोट भरून हसत असते रम्या. तिला ती म्हणते अजून काय काय पाहायला मिळेल इथे, कान जर कधी लावून आपण ऐकलं ना तर अजून काय काय पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. असंच कर जीवा, नंदिनीच्या चांगली रडपट्टी काढ, असं ती म्हणून आता हसत असते आणि तोंडाला हात लावते. तर आता इकडे जीवा ते कॉटवरचे जे फुलं असतात, पाकळ्या, ते उचलतो आणि तो डस्टबिन बघत असतो इकडे तिकडे, त्याला कोणत्याच कोपऱ्यामध्ये डस्टबिन दिसत नाही, तर कुठे टाकायचे. तर आता शेवटी नंदिनी तिचा पदर पुढे करते आणि म्हणते याच्यामध्ये टाका, कारण इथे डस्टबिन नाही आहे. तर आता जीवा ते पाकळ्या घेतो आणि नंदिनीच्या पदरामध्ये टाकतो. तेव्हा तर नंदिनी म्हणते शांत व्हा, काय एवढं चाललं आहे तुमचं. तेव्हा आता जीवा म्हणतो सॉरी, पण हे काय चाललं आहे मला समजत नाही, इथे काय चाललं आहे आणि ही मंजू आत्या आणि रम्या काय करून ठेवताय मला काही समजत नाही. नंदिनी त्याला शांत करते. तर आता जीवा थोडा शांत होतो. तर पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता शारदाने त्यांना गिफ्ट्स दिलेले असतात त्यांच्या घरच्यांना सगळ्यांना. तर आता नंदिनी ते गिफ्ट्स वा वाटत असते. तेव्हा ती मानिनीला म्हणते आई हे बघा माझ्या आईने ना हे गिफ्ट्स तुम्हाला दिलेलं आहे, हे घ्या तुम्ही. तेव्हा आता मानिनी म्हणते अगं याची काय गरज होती बाळा. तेव्हा आता नंदिनी म्हणते असू द्या मम्मी, त्यांनी एवढ्या प्रेमाने दिली, मग तुम्ही घेणार नाही का. तेव्हा मानिनी म्हणते हो मग घेईल की. तेव्हा आता मानिनीसुद्धा घेते. तर आता सगळे खूप खुश असतात आणि मानिनीलाही खूप आनंद झालेला असतो. तर आता दुसरीकडे सगळे तिच्याकडे बघत असतात. तर बाजूला वसू आत्या उभी असते. तर नंदिनी वसू आत्यालासुद्धा तिच्या गिफ्ट्स काढते. गिफ्ट्स काढून वसू आत्याच्या हातात देणारच तोच ते वसू आत्या ते गिफ्ट फेकून देते आणि म्हणते तुला लाज कशी काय वाटत नाही का, एवढं सगळं घडून गेलं आणि तुझ्या आई तो तुमच्या हातात गिफ्ट्स पाठवते आहे. एक एक मुलगी असते ना तर तिने आत्महत्या केली असती. तेव्हा आता हे ऐकून सगळ्यांच्या पायाची खालची जमीनच हादरते. खूप सगळ्यांना धक्का बसतो.
कारण ती खु नंदिनी एवढ्या चांगल्या मनाने तिला गिफ्ट देते आणि ते खुशाल म्हणते एक एक मुलगी असते तर आत्महत्या करून टाकली असती. तर आता मानिनी म्हणते वसुताई तुम्ही काय बोलताय, तुम्हाला समजतं तरी आहे का? तेवढ्यात आता तिथे काव्य येते आणि काव्य म्हणते एक मिनिट वसू आत्या, याच ठिकाणी तुमची मुलगी असते तर तुमच्या मुलीला सुद्धा तुम्ही आत्महत्या करायला लावली असती का? तेव्हा आता वसू म्हणते आत्या म्हणते काय बोलते तू, ज जरा जास्तच बोलते, तुला समजतंय का तू कोणाशी बोलते? तेव्हा ती म्हणते हो मला समजतंय मी कोणाशी बोलते, पण तुमची मुलगी असती तर तुम्ही आत्महत्या करायला लावली असती का? अशा बोलल्या असत्या का तुम्ही? काय बोलताय आत्या, तुम्हाला समजतं तरी आहे का? तेव्हा आता काव्या आत्याची काहीच ठेवत नाही, सगळ्यांसमोर पूर्ण आत्याला खालू घालून पाडून बोलत असते. तर आता सगळे तिच्याकडे बघतात, पण आता हे काव्य आहे ना चांगलंच पाऊल उचलत असते, कारण वसू जास्त शहाणपणा करते, चोंबडेपणा करत असते रम्या आणि वसू, म्हणून आता काव्या तिची चांगलीच उतरवते. तर आता सगळे तिच्याकडे बघत असतात. तर आता वसू म्हणते विक्रांत बघ तुझी सून कशी बोलते आहे मला. तेव्हा आता विक्रांत म्हणतो ताई मग तू पण अशी का बोललीस नंदिनीला, हे बरोबर आहे तिचंही, रम्याला तू बोलली असते का असं? तेव्हा आता वसू शांतच बसते. तर आता रम्यासुद्धा तिच्याकडे बघत असते, कारण तिच्या आईचा झालेला अपमान असतो तर तिला सहन नाही होत. तर रम्या म्हणते आता तू माझ्या आईचा अपमान केलास ना तर काव्य तुला सोडते का बघ, तुमच्या दोघं बहिणींना या घरातून बाहेरच हाकलते मी आता, बघ एक एक दिवस तुमचा कसा काढते मी. तर पार्थ आणि जीवासुद्धा एकमेकांकडे बघत असतात. काव्याचं हे रूप पाहून सगळे शॉक होतात, कारण काव्या डायरेक्ट तडकी फडकी असते, ते डायरेक्ट तोंडावर बोलणारी असते. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.